श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. शॉर्ट्स आणि लाँग व्हिडिओ एकत्र टाकल्यामुळे चॅनेलला काही प्रॉब्लेम येतो का, किंवा शॉर्ट्स आणि लाँग व्हिडिओचे फायदे आणि तोटे थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट्स होत्या की शॉर्ट्स आणि लाँग व्हिडिओ एकत्र टाकले तर channel Monetize होतो का, चॅनेल म्हणजे काही पुढे जाऊन प्रॉब्लेम तर होणार नाही ना. एक सांगू का, शॉर्ट्स आणि लाँग व्हिडिओ एकत्र टाकल्यामुळे चॅनेलला काही सुद्धा प्रॉब्लेम येत नाही, channel Monetize होतो. पण यूट्यूबने आपल्याला या दोन्हीतील एकच सांगितलंय. जर म्हणजे मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगत असते तुम्हाला, मी बऱ्याच वेळेला सांगते शॉर्ट्स व्हिडिओ टाकू नका. कधी तुमचा नीट व्यवस्थित माहिती ऐकत जावा. तुमचा चॅनेल जोपर्यंत मॉनिटाईज होत नाही तोपर्यंत जास्त शॉर्ट्स व्हिडिओवर भर देऊ नका, लॉंगच व्हिडिओवर भर द्या. ज्यावेळेला तुमचा channel Monetize होईल त्यावेळेला शॉर्ट्स आणि लॉंग दोन्ही मिळून टाका, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. पण आपल्याला शॉर्ट्स व्हिडिओ 90 दिवसात 10 मिलियन views आल्या पाहिजेत. याच्यासाठी काय करायचं, तुम्ही पहिलं एक तर टार्गेट ठेवायचं, शॉर्ट्समधून तरी आपल्याला channel Monetize करायचं आहे किंवा लॉंगमधून तरी, दोन्हीतलं एकामधून करायचं आहे. मग जर तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ पण मधून channel Monetize करायचं आहे तर रोज 2 शॉर्ट्स टाकायचे, 90 दिवस, एक दिवस सुद्धा थांबायचं नाही, 90 दिवस कंटिन्यू टाका, तुमचा channel Monetize होईल. किंवा जर तुम्हाला लॉंग व्हिडिओवर काम करायचं आहे तर एक दिवस आड का होईना व्हिडिओ टाका, तुमचे 365 दिवसाच्या आत तुमचा 4000 वॉच टाइम कंप्लीट होईल. ज्या वेळेला आपण दोन्ही टाकतो, कारण कसं झालं, असा प्रॉब्लेम बऱ्याच ताईंचा आहे की ज्या वेळेला भरपूर वेळ आहे त्यावेळेला लॉंग व्हिडिओ बनवतो, ज्या दिवशी वेळ नाही त्या दिवशी शॉर्ट्स व्हिडिओ बनवतो. यूट्यूबच्या अल्गोरिथमला यामुळं भरपूर कन्फ्यूजमध्ये जातं, कारण एकदा तुम्ही कधीही मनाला येईल त्यावेळेला लॉंग व्हिडिओ टाकताय, कधीही मनाला येईल त्यावेळेला शॉर्ट्स व्हिडिओ टाकताय, यामुळे यूट्यूबचा अल्गोरिथम कन्फ्यूज होतं. तुम्ही नक्की कुठल्या व्हिडिओवर काम करताय हे त्याला सुद्धा समजत नाही. शॉर्ट्स व्हिडिओंना सबस्क्रायबर वाढतात बरोबर आहे, पण शॉर्ट्स व्हिडिओचे सबस्क्रायबर लॉंग व्हिडिओपर्यंत पण आले पाहिजेत. बऱ्याच वेळेला लॉंग व्हिडिओपर्यंत थोडेसेच त्यातले येतात, शॉर्ट्स व्हिडिओला views पटपट येतात, सबस्क्रायबर येतात, पण ते लॉंग व्हिडिओपर्यंत जास्त येत नाही. त्यामुळे सबस्क्रायबर जास्त असून सुद्धा लॉंग व्हिडिओला views कमी येतात. हेच तर मेन कारण आहे. शॉर्ट्स व्हिडिओ लोकांना शॉर्ट्स व्हिडिओ आपले बघायची सवय झालेली असते. आपण ज्यावेळेला लॉंग व्हिडिओ टाकायला जातो त्यावेळेला लॉंग व्हिडिओचं नोटिफिकेशन सुद्धा त्यांना जातं.
मग त्यांचा म्हणजे आपला जर लॉंग व्हिडिओचा कंटेंट चांगला असला तर ते आवर्जून व्हिडिओ बघतात, नसेल तर ते थोडंसं स्किप करतात, व्हिडिओ तिथे सोडून जातात आणि पुढे म्हणजे निघून जातात. यामुळं काय होतं, असे बरेच व्हिडिओ आपले स्किप केले जातात. यूट्यूबच्या अल्गोरिथमला असं वाटतं की ह्यांच्या व्हिडिओमध्ये काही दम नाही, त्यामुळं तर लोक टिकून राहत नाहीत, त्यामुळं ते व्हिडिओ पुढे पाठवत नाही. यामुळं तुमचे बरेच व्हिडिओ पुढे जात नाही. तुम्हाला जर खरंच यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं आहे ना, तर तुम्ही एक असा नियम स्वतःला घालून घ्या की आठवड्यातून कमीत कमी 3 लॉंग व्हिडिओ टाकेन आणि एक किंवा 2 शॉर्ट्स व्हिडिओ टाकेन. आता मी काहींना सांगितलं की तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाकू नका, लॉंगवर फोकस करा. का तर त्यांचं 3 महिन्यात त्यांना कॉन्फिडन्स नाही आहे की 10 मिलियन views येतील, कारण आपण तसा कंटेंट द्यावा लागतो. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर बऱ्याच असे आज यूट्यूबर चॅनेल आहेत की त्यांचे शॉर्ट्स व्हिडिओने views वाढलेले आहेत, पण शॉर्ट्स व्हिडिओला मिलियनमध्ये views आहेत, पण लॉंग व्हिडिओला views कमी आहेत, कारण शॉर्ट्सचे सबस्क्रायबर लॉंग व्हिडिओ जास्त बघायला मागत नाही आणि शॉर्ट्सचा वॉच टाईम काउंट होत नाही. मी बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे. शेवटचं अर्नचं पेज असतं ना, ते आपलं सगळ्यात महत्त्वाचं असतो आणि त्याच्यावरचाच वॉच टाईम आपला महत्त्वाचा असतो. जो आज तुम्हाला YT स्टुडिओमध्ये दाखवतात तो शॉर्ट्स आणि लॉंगचा एकत्र असतो, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की आमचा शॉर्ट्सचा वॉच टाईम काउंट केला जातो, पण शॉर्ट्सचा वॉच टाईम काउंट होत नाही, फक्त सबस्क्रायबर आणि views काउंट होतात. त्यामुळे ज्या ताईंना शॉर्ट्स आणि लॉंगवर काम करायचं आहे किंवा ज्या ताई दोन्हीवर काम करतायत त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा की तुम्हाला असा अनुभव आलेला आहे का की तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेले आधी तुमचे सबस्क्रायबर वाढले, नंतर तुम्ही लॉंग व्हिडिओ टाकायला सुरुवात केले पण तुमच्या लॉंग व्हिडिओंना views आलेच नाहीत. मग आज कितीतरी असे कन्फ्यूज झालेत. तुम्ही तुमच्या म्हणजे यूट्यूबच्या अल्गोरिथमला तुम्ही स्वतःहून कन्फ्यूज केलेलं आहे, त्यात यूट्यूबची काहीसुद्धा चूक नाही आहे, कारण तुम्ही एकतर शॉर्ट्सवर फोकस करत नाही किंवा लॉंगवर करत नाही. तुम्ही एक ठरवा, त्याच वेळेला तुमचा चॅनल पुढे जाऊ शकतो. नाहीतर मग तुम्ही जर अचानक शॉर्ट्स व्हिडिओ टाकणं बंद केलं आणि अचानक लॉंग व्हिडिओ टाकायला लागला, अचानक लॉंग व्हिडिओ बंद करताय, शॉर्ट्स व्हिडिओ टाकताय, तुम्ही पण स्वतः कन्फ्यूज होताय आणि यूट्यूबच्या अल्गोरिदमला पण कन्फ्यूज करताय. त्यामुळे एकच एम ठरवा, मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकायला तुम्हाला मनाई नाही केली, आठवड्यातून एखादा टाका, पण तुम्ही लॉंग व्हिडिओवर फोकस करा. channel Monetize होईपर्यंत एकदा channel Monetize करून घ्या, नंतर तुम्हाला काही शॉर्ट्स टाकायचे आहेत ते टाका, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. पण मला तर असं वाटतंय की तुम्हाला जर लवकर चॅनलमध्ये सक्सेस पाहिजे असेल तर तुम्ही आठवड्यातून कमीत कमी 5 लॉंग व्हिडिओ टाकले पाहिजे आणि एकच शॉर्ट्स व्हिडिओ टाकला पाहिजे. नक्की तुमचा सुद्धा चॅनल सक्सेस होईल.